पशुपती व्रत करताना हे नियम अवश्य पाळावेत. पहिल्यांदा पशुपती व्रत करत आहे तर हे नियम अवश्य पाळा, तरच या व्रताचे फळ मिळेल. पशुपती व्रत करताना 5 सोमवार उपवास व पूजा करावी. एखाद्या सोमवारी एकादशी, चतुर्थी, प्रदोष हे उपवास आले किंवा मासिक पाळी आली तर त्या सोमवारी फक्त उपवास करावा, पूजा करू नये व एक सोमवार जास्त उपवास करावा. पूजा करण्यासाठी मंदिरात जाते वेळेस पायात चप्पल घालू नये. पशुपती व्रत एका घरातील 2 व्यक्ती करत असतील किंवा नवरा बायको करत असतील तर पूजेचे ताट दोघांनी वेगवेगळेच घ्यावे. पशुपती व्रताची पूजा सोमवारी सकाळी व संध्याकाळी असते, त्यामुळे पूजेसाठी जेवढं साहित्य लागेल तेवढंच साहित्य घ्यावं आणि संध्याकाळी पूजेच्या ताटातलं सर्व साहित्य मंदिरातच संपवून टाकावं, घरी वापस आणायचं नाही. लक्षात ठेवा, पूजेचं ताट सकाळी व संध्याकाळी तेच वापरायचं आहे. पशुपती व्रत करताना 5ही सोमवार एकाच मंदिरात पूजेसाठी जायचं आहे, तुम्हाला मंदिर बदलता येणार नाही. पूजा करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पशुपती व्रत करताना सायंकाळी जे 6 कणकेचे दिवे तुम्ही लावणार आहात ते तुपाचेच असावेत. लक्षात असू द्या, तुम्हाला मंदिरात फक्त 5 दिवे लावायचे आहेत व एक दिवा घरी आल्यावर घरात प्रवेश करताना तुमच्या उजव्या बाजूला इच्छा सांगून लावायचा आहे, मग नंतर घरात प्रवेश करायचा. पशुपती व्रत करताना नॉनव्हेज पूर्ण बंद करायचं आहे. तुम्हाला घरात नॉनव्हेज देखील बनवता येणार नाही. पशुपती व्रत श्रावण महिन्यात करता येणार नाही. श्रावण महिन्यात फक्त श्रावण सोमवारच करावा व अधिक महिन्यात देखील करता येणार नाही. तुम्ही इतर वेळेस कोणत्याही सोमवारपासून पशुपती व्रत चालू करू शकता. पशुपती व्रताची पूजा करत असताना तुम्ही जेव्हा महादेवाची पंचामृताने आंघोळ करणार तेव्हा व त्यानंतर महादेवावर पाणी टाकताना दक्षिणेकडे बसायचं आहे, म्हणजे तुमचा चेहरा उत्तरेकडे यायला हवा. उर्वरित पूजा तुम्ही कोठेही बसून करू शकता, पण शक्य झाल्यास पूर्वेलाच बसावे. पशुपती व्रत करत असताना घरात असलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर चालत नाही. या व्रताच्या पूजेसाठी मंदिरातच जावे लागते, कारण घरातल्या देवघरातले शिवलिंग एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले जाते, पण मंदिरातले शिवलिंग हे एका जागेवर स्थापित केलेले असते, त्यामुळे तिथे देवाधिदेव महादेवांचा वास असतो. पूजा करताना सर्वप्रथम गणपती, पार्वती व कार्तिकेय यांची करावी, नंतर महादेवाची करावी. महादेवावर बेलपत्र वाहताना शक्य झाल्यास 101 बेलपत्र व्हावे. जर एवढे नाही मिळाले तर जेवढे मिळाले तेवढे वाहिले तरी चालते.
जर तुम्हाला बेलपत्र नाही मिळाले तर बेलपत्रऐवजी 101 हिरवे मूग वाहावेत, पण शेवटच्या सोमवारी उद्यापनाच्या दिवशी 101 बेलपत्र वाहावेत. पशुपती व्रत करताना सायंकाळी प्रसादासाठी काहीतरी गोड करावे. लक्षात ठेवा, पहिल्या सोमवारी जो प्रसाद केला तोच 5 सोमवार करावा. प्रसादामध्ये तुम्ही खीर किंवा रव्याचा शिरा पण करू शकता, पण या प्रसादामध्ये मीठ टाकायचं नाही, कारण प्रसाद हा गोडच बनवायचा. मंदिरात गेल्यानंतर पूजा झाल्यानंतर प्रसादाचे 3 सारखे भाग करायचे व 2 भाग मंदिरातच ठेवायचे आणि तिसरा भाग आपण स्वतः खाण्यासाठी घरी आणायचा व उपवास सोडताना तो प्रसाद खाऊनच उपवास सोडायचा. लक्षात ठेवा, तो प्रसाद फक्त तुम्ही एकट्यानेच खायचा, इतर कोणालाही द्यायचा नाही. शेवटच्या सोमवारी उद्यापनाच्या दिवशी एक नारळ व दक्षिणा महादेवाला वाहावी. महादेवाची आरती करते वेळेस कणकेचे दिवे खाली ठेवावेत आणि मग पूजेच्या ताटातील आरतीने व कापुराने आरती करावी. पशुपती व्रत करताना सोमवारी दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नये व कोणी दिलेलं फळ देखील खाऊ नये. तुम्ही स्वतः तुमच्या पैशाने घेतलेलंच फळ खावे. पूजेचं साहित्य किंवा पूजेचं ताट आदल्या दिवशी बनवून ठेवलं तरी चालतं. लक्षात ठेवा, महादेवावर वाहिले जाणारे बेल व फुले हे आदल्या दिवशीच तोडून ठेवावेत. महादेवाला बेलपत्र, धोत्र्याचे फूल व फळ अतिप्रिय आहे, त्यामुळे पशुपती व्रत करताना ते जरूर अर्पण करावे. पशुपतीनाथाचा महिमा अपार व अद्भुत आहे. पशुपती व्रत मनापासून व श्रद्धेने केले तर अनेक आजार व त्रासांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे हा व्रत अतिशय श्रद्धेने करावा. देवाधिदेव महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.